नमस्कार. आता पाहूया मकर राशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जाणार आहे. सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकृतीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष चांगले जाणार. फिटनेस उत्तम राहण्यासाठी जिम किंवा ज्यांनी शारीरिक कष्ट पडतात म्हणजे घाम येतो अशा प्रकारचे व्यायाम करून तुम्ही शरीर अगदी उत्तम करणार आहात. फक्त साडेसातीचं तुमचं शेवटचं चरण चालू आहे, त्यामुळे थोड्याफार हाडासंदर्भात समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणजे दात, सांधे हे कधीतरी दुखतील. दोन हजार चोवीसमध्ये मकर राशीच्या व्यक्ती पैसे मिळवण्यासाठी पुष्कळ कष्ट घेतील. कर्ज लवकर फिटावेत यासाठी प्रयत्न करतील. काहीतरी ना नवीन काम सुरू कराल असे योग दिसून येते. एक्स्ट्रा इन्कम मिळवण्यासाठी काहीतरी ऑनलाईन काम सुरू कराल किंवा नोकरीसोबत काहीतरी पार्ट टाईम नोकरी एखादी छोटीशी दुसरी कराल आणि त्यामुळे तुमचे फायदे होतील. यावर्षी भावंडांसोबत थोडे वादविवाद वाढण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे यावर्षी थोडा संपर्क कमी ठेवता आला तर या शक्यता कमी होतील. अचानक परदेश गमनाचे योग येतील. कुटुंबामध्ये काहीतरी मंगल कार्य होण्याचे योग दिसून येत आहेत. ज्या घरांमध्ये अपत्य नव्हतं एवढ्या वर्षामध्ये त्यांना अपत्य प्राप्तीचे योग दिसून येत आहेत. कुटुंबाचे जागा बदलण्याचे योग दिसून येत आहेत. काहीतरी जमीन खरेदी करण्याचे म्हणजे कुटुंबासाठी असे काहीतरी योग दिसून येत आहेत. नोकरदारांसाठी नोकरीमध्ये काहीतरी मोठा बदल दिसून येत आहे. फेब्रुवारी ते ऑक्टोबरमध्ये नवीन नोकरी, मोठा प्रोजेक्ट किंवा ऑनलाईन उत्पन्नाचे काहीतरी नवीन सोर्स मिळतील. पार्ट टाईम नोकरी किंवा व्यवसाय सुरू कराल म्हणजे त्यामुळे उत्पन्न डबल होईल तुमचं. जोडीदाराशी नाते यावर्षी अगदी उत्तम होणार आहे. दुसऱ्या कोणामुळे तरी झालेले गैरसमज जे होते ना ते आता दूर होणार आहेत आणि त्या म्हणजे तुम्ही एकत्र परत आलायत या आनंदामध्ये जोडीदाराला काहीतरी छान छान भेटी द्याल. व्यापाऱ्यांच्या कामामध्ये मोठी वाढ दिसून येत आहे. काहीतरी मोठं डील मिळणार आहे. टर्नओव्हर खूप वाढणार आहे. म्हणजे खूप म्हणजे असा ना की हजारांचा असेल तो लाखांचा होईल आणि लाखांचा असेल तर तो करोडोंचा सुद्धा होऊ शकतो. जानेवारीमध्येच काही हे जे नवीन कॉन्ट्रॅक्ट आहे ना ते तुम्हाला नक्की मिळणार आहे. ऑगस्टपासून दुसरा प्रोजेक्ट किंवा दुसऱ्या शहरात दुसरं दुकान हो सुरू होऊ शकतं.
तुम्ही व्यापारी असा किंवा नोकरदार, या वर्षी डबल उत्पन्नाचे योग हे तुम्हाला दिसूनच येत आहेत. मूळ कामाबरोबरच पार्ट टाईम काहीतरी कराल आणि त्यातून तुमचं उत्पन्न वाढणार आहे. अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे दोन हजार चोवीसचं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.